Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये ज्या मंगळागौरीच्या स्पर्धा असतात त्या स्पर्धेमध्ये विशेष अनोखा असा मराठमोळ्या पद्धतीचा फॅशन शो आयोजित केलेला असतो. त्यासाठी रॅम्पवरती आता सर्वप्रथम नैना आणि रोहिणी चालत असतात. त्यांचा आगळा वेगळाच अंदाज असतो. अद्वैत हा कंटिन्युअसली कलाकडे पाहत असतो. तर कला आणि सरोज या सासूसुना छान अशा खांद्यावरती पदर घेत पारंपरिक साडी नेसून चेहऱ्यावरती स्मितहास्य ठेवत रॅम्प वॉकवरती आलेले असतात. तेव्हा कला हात पुढे करते आणि सरोजचा हात हातात घेते. सरोजसुद्धा तिच्या हातामध्ये हात देते आणि दोघेही रॅम्प वॉकवरती चालू लागतात. तर अशा पद्धतीने आजचा हा एपिसोड आपण पाहिला. पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत ते खट्टूश नट्टूश हा जो खेळ असतो लाटण्याने खेळायचा, तो खेळत असतात या दोघी. आणि खेळता खेळता नैना आता असं काही करते की ज्यामुळे सरोज खाली पडेल, तिला जोराचा धक्का देते आणि कला म्हणते, सरोज म्हणून तुम्ही ठीक आहात ना, आता स्पर्धेमध्ये असं काही.